श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण करो आणि तुमचा आजचा दिवस सुख, समृद्धी आणि भरभराटी जावो. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण हो आणि आजचा दिवस तुमचा छान आनंदात जावो.
Dear earth, good morning, dear earth. Good morning, dear beautiful flower. Good morning, dear animal. Good morning to you. Good morning to me. Good morning, everyone. Good morning. Good morning.
Good morning.
Hello, how are you?
Hello, how are you?
Good morning.
Morning.
Good morning.
Good morning. Hello, how are you?
Hello, how are you?
झोप आली तिला.
Good morning. Good morning.
Morning.
I am fine, thank you.
Thank you.
Good morning. Good morning. I am fine, thank you. Good morning, everyone.
Good morning, teacher.
Good morning, ma'am.
Good morning, ma'am.
Up.
दहावी बारावीचे पेपर चालू झाले आणि उन्हाळा थोडा जाणवायला लागला की प्रत्येक घरोघरी कुरडई, पापड, वडे, उडदाचे किंवा तांदळाच्या, बाजरीच्या पापड्या करायची लगबग चालू राहायची. कॉलनीत आम्ही राहायचो तेव्हा एका मावशीच्या घरासमोर, त्यांच्या घरासमोर जर झाड नसेल तर मोठं खड्डं खांदून चुलांगण क केलं जायचं. नाहीतर मग तीन ठिकाणी तीन दगड मांडून ते चूल करायचे आणि त्याच्यावरती जे काही तुम्हाला चीक चीक बनवायचा असेल गव्हाचा किंवा बाजरी, तांदळाच्या पापडांचं चीक बनवायचं असेल तर त्यांच्या शेजारी त्यांच्याच चुलीवर करायचो. लहानपणी खूप मजा यायची. आई जेव्हा गहू भिजत घालायची तर साधारण ते तीन दिवस भिजत घालायची आणि मग चौथ्या दिवशी त्याला पाट्यावरती वाटायचं. त्या काळी मशीन खूप तुरळक लोकांकडे असायची, एखाद्या घरी असायची. तर मग शेजारच्या बायका यायच्या. आई त्या दिवशी पटापट कामं आवरून घ्यायची आणि मोठे मोठे पातेले घ्यायची दोन तीन आणि त्याच्यामध्ये चांगले ते गहू स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एका साईडला ते अख्खे गहू आणि एका साईडला ते वाटलेले जे गहू गहू असायचे ते गहू टाकायचे. पण त्यावेळेस एवढ्या माशा यायच्या ना की त्या माशा मारायलाच एकजण टॉवेल घेऊन उभा राहायचं. आईला मदत करायला पण शेजारच्या मावशी यायच्या, कारण आई पण त्यांच्या घरी त्यांच्या घरी जर कुरडया, पापड जे काही असेल तेव्हा आई पण बनवायला जायची. पापड जर असेल तर आम्ही एकमेकींच्या घरी मुलींना पाठवायचं, का तर मुलींना पापड भरभर उरकतं. आम्ही आम्हाला साधारण एका दिवसामध्ये शंभर पापड आम्ही लाटायचो. एक जण छोटे छोटे करून द्यायचे आणि मग ते छोटे पापड दुसरे जण मावशी मोठ्या करून लाटायच्या. अशी सगळ्यांच्या घरी असं आज हिच्याकडे, उद्या तिच्याकडे, परवा तिच्याकडे, असं एक एकीचे करून कॉलनीतल्या सगळ्या बायकांचे कुरडई पापड एवढे छान व्हायचे आणि मदत करू लागायचे, एकमेकींना सहकार्य करू लागायचे. त्याच्यामुळे कामं त्यांची एवढी पटापट होऊन जायचे आणि एकीवर लोड येत नव्हता. तेव्हा तिथे असं भांडे घासण्यापासून सगळी मदत करायच्या किंवा झाडून घ्यायचं किंवा जे काही पसारा सांडला असेल, चीक सांडला असेल, गहू जे काही कचरा झाला असेल तो कचरा साफ करेपर्यंत त्या मावशी मदत करू लागायच्या. त्यामुळे सहकार्य खूप व्हायचं. आणि लहानपणी जे आपल्यावर संस्कार घडतात ना, ते संस्कार नक्की मोठ्यापणी आपण आपल्या आईकडून ज्या गोष्टी शिकतो ना, आई जे करते त्या गोष्टींचा कुठेतरी आपल्याला मोठ्यापणी त्याचा नक्की उपयोग होतो. किंवा आईच्या हाताखाली जे काही आई काम करत असेल, आपण मग आईने सांगायचं हे मसाला डब्बा आणून दे किंवा तेलाची केटली आणून दे किंवा हे भांडे घास, झाडून घे, ते आपल्याला तेव्हा कंटाळा वाटायचा. पण त्या गोष्टीमुळे आज आपल्याला एवढा फायदा होतो की आपल्याला दुसऱ्यांची गोष्ट ऐकायची सवय होऊन जाते आणि इझिली आपल्याला त्या गोष्टी पटापट होतात.
अभी यहाँ पे मैं मैंने गंगा जल लिया है, शुद्ध गंगा जल जो अभी प्रयागराज से लाया था किसी ने हमारे लिए। और यहाँ पे मैंने पूजा में पूजा घर में पाई जाने वाली हल्दी है। तो अभी यहाँ पे जीवित व्यक्ति के अलावा अगर कोई मृत आत्मा, आत्मा तो मृत नहीं होती, किसी मृत व्यक्ति की आत्मा अगर यहाँ पे है तो वो हम आसानी से पहचान सकते हैं। तो अभी ये मैं आपके सामने करता हूँ। ये गंगा जल मैंने लिया और ये हल्दी ली। और ये हल्दी अगर खून का रंग धारण करती है या फिर इसका रूपांतर कुमकुम में होता है तो समझ लेना यहाँ पे कोई मौजूद है। तो चलो हम देखते हैं। हे पवित्र आत्मा, हे भगवान, रक्षा करो। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। ओ my God, देखा आपने, हल्दी का रूपांतर लाल खून में हो गया। मतलब यहाँ पे कुछ अदृश्य शक्ति मौजूद है जो हमारे आसपास मंडरा रही है। आप देख सकते हो
Yeah.
ये खून जैसा कुमकुम का कलर बन गया। तो अभी इस आत्मा को दूर हटाने के लिए पाँच हजार एक रुपए आप दक्षिणा दीजिए, मैं शांति करवा देता हूँ। दीजिए।
ये तो देख नकली है.
ये कोई जादू नहीं, ना कोई चमत्कार है, ये तो सिर्फ साइंस है.
आ, मुझे तो अच्छी दिख रहा
और ये सोडा वाटर है, डिटर्जेंट वाला पानी, उसमें जब हल्दी मिलाते हैं तो उन दोनों का केमिकल रिएक्शन होने से कुमकुम बनता है या लाल रंग बनता है.
है. यहाँ कोई जादू थे और हो आपके अंदर है.
तो लोग हमें ऐसा ही उल्लू बनाते हैं. हर जादू के पीछे science.
And eight planet and moon and and star.
And eight planet and moon and stars. Earth.
आज तो कोई ताली नहीं है. वो तो एक प्लैनेट है, प्लैनेट.
आप प्लैनेट के नाम बताओ ना.
प्लैनेट पता नहीं है.
नहीं पता, बताओ ना.
Earth, Mars, Jupiter, Saturn, Uranus and Neptune.
ये.